शिरपूर शहरातील युवक युवतींना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचं महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. MPSC आणि UPSC सारख्या उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षांची सखोल माहिती आणि मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. या शिबिरामध्ये शेकडो विद्यार्थी आणि पालकांनी सहभाग नोंदवला. शिबिरामध्ये दिल्ली येथील सिव्हिल IAS संस्थेचे संस्थापक अभिनव राजपूत, अहमदाबाद येली किरण सिंग सिसोदिया यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या अनुभवाचे बोल आणि परीक्षेतील यशस्वी उमेदवारांच्या संघर्षकथा विद्यार्थ्यांच्या मनात खोलवर रुजल्या. स्पर्धा परीक्षांमधील मूलभूत फरक, पात्रता निकष, तयारीची पद्धत, नियोजन, अभ्यासक्रम, वर्तमान घडामोडींचे महत्त्व, मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास, सकारात्मक मानसिकता, आत्मविश्वास आणि वेळेचं नियोजन यावर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. ध्येयावर ठाम राहा, योग्य मार्गदर्शन आणि न थांबणारी तयारी असल्यास जगात कोणतीही परीक्षा अशक्य नाही, असं अभिनव सिंह यांनी सांगितलं. शहरामध्ये शिबिराचं आयोजन करून महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेनं समाजातील युवकांसाठी एक प्रेरणादायी आणि उदात्त कार्य केलंय. ही सुरुवात एक नवीन स्पर्धात्मक क्रांतीचं दार उघडणारी ठरेल, अशी भावना पालकांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला गट विकास अधिकारी प्रदीपसिंह पवार, संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंह राजपूत, उपाध्यक्ष योगेंद्रसिंह सिसोदिया, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्रसिंह सिसोदिया तसेच समाजातील अनेक पदाधिकारी, विद्यार्थी, पालक आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यूपीएससी से जिसका रिक्रूटमेंट होगा, वो ऑल ओवर इंडिया कहीं भी काम कर सकता है. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान एक्सेट्रा, कहीं भी काम कर सकता है. और क्या डिफरेंस है? दूसरा डिफरेंस है, यूपीएससी के पेपर होते हैं इंग्लिश हिंदी में. क्वेश्चन होगा इंग्लिश हिंदी में, आप आंसर किसी भी लैंग्वेज में लिख सकते हो. इंग्लिश में, हिंदी में, मराठी में, गुजराती में, किसी में भी लिख सकते हो. MPSC का पेपर होता है इंग्लिश एंड मराठी में. आप इंग्लिश में भी लिख सकते हो, मराठी में भी लिख सकते हो, इंग्लिश प्लस मराठी मिक्स भी लिख सकते हो. तो ये एक डिफरेंस हुआ. दूसरा डिफरेंस, जैसे आपने क्रिकेट में रणजी ट्रॉफी का नाम सुना होगा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Shirpur.